पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आनंददायी शनिवार या उपक्रमाच्या अंतर्गत आज आपण कवी संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या कवी संमेलनाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मराठी विद्या विषयाचे गाडे अभ्यासक श्रीमान राठोड सर यांना मी अशी विनंती करतो की आजच्या या कवी संमेलनाचं आपण अध्यक्षस्थान भूषवावं. तसेच आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्रीमान साळवे सर यांना अशी विनंती करतो की आपण स्टेजवर या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून स्थानापन्न व्हावं. तसेच विद्यालयाचे सर्व शिक्षक बंधू यांनाही विनंती आहे की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. भविष्यामध्ये तुम्हाला ज्याही ठिकाणी तुम्ही जाल त्या ठिकाणी निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर चांगलं बोलता यावं यासाठी विविध प्रकारचे उपक्रम आपली शाळा या ठिकाणी आयोजित करीत असते. त्याच्यापैकीच आजचं हे कवी संमेलन आहे. तर या कवी संमेलनामध्ये सुरुवातीला कविता सादर करणार आहे इयत्ता सहावीची विद्यार्थिनी कुमारी प्राची प्रल्हाद डावरे. हिची ही स्वरचित कविता आहे आणि हिच्यासाठी जोरदार टाळ्या एकदा.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्राची प्रल्हाद डावरे आहे. आज मी एक कविता सादर करणार आहे. ही तुम्ही शांततेने ऐकून घ्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वदला चाचाजीचा जन्म झाला. चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वदला चाचाजीचा जन्म झाला. भारतात या दिनाला बालदिनाचा मान मिळाला. भारतात या दिनाला बालदिनाचा मान मिळाला. धन्यवाद.
खूप छान, छोटीशी का होईना चारोळी आहे परंतु अतिशय छान आहे, स्वरचित आहे. यानंतर कुमारी घडसिंग रेणुका इयत्ता सहावी ही विद्यार्थिनी आपली कविता सादर करेल.
माझे नाव रेणुका माणिक गडसिंग आहे. मी एक कविता सहावी वर्गात आहे. मी एक कविता सादर करणार आहे. ती माझी नम्र विनंती आहे. तापी काठाची चिकन माती ओटा तर बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर भाऊरायांना भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर. धन्यवाद.
दुधाटकर अश्विनी ही आपली स्वरचित कविता या ठिकाणी सादर करेल.
बालमित्रांनो, आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या शाळेत बालदिन साजरा करतो. तसेच मी तुम्हाला बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणते. मी तुम्हाला त्या निमित्ताने बालदिन बालदिनानिमित्त एक कविता सादर करणार. हम बच्चे हंसते गाते हैं, हम बच्चे हंसते गाते हैं, हम आगे बढ़ते हैं. हम बच्चे हंसते गाते हैं, हम आगे बढ़ते हैं. पथ पर बिखरे ककड़ कांटे हम चुन चुन कर दूर हटाते. पथ पर बिखरे ककड़ कांटे हम चुन चुन कर दूर हटाते हैं. आए कितनी भी बाधा है हम नहीं घबराते. आए कितनी भी बाधा है हम नहीं घबराते. धन दौलत से हम ऊपर उठकर सपनों के महल बनाते. धन दौलत से हम ऊपर उठकर सपनों के महल बनाते. हम खुशी बांटते, हम दुनिया को हम हम हंसते हंसते हंसता हंसाते. सारे जग सारे जग में सबसे अच्छे हम भारतीय कहलाते. सारे जग में हम सच्चे अच्छे भारतीय कहलाते. इसलिए कहते हैं हम बच्चे हंसते गाते, हम बच्चे हंसते गाते.
छान हंसते गाते बच्चे और बहुत बढ़िया यहाँ पे कविता सादर की है. इसके बाद कविता सादर करने के लिए मैं इयत्ता दसवीं की विद्यार्थिनी अवघडे सुप्रिया.
सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना बाल बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नितेश जोशी यांची कविता आहे जुनी पिढी. यामधून तुम्ही चांगला संदेश घ्याल असा प्रयत्न करते. जुनी पिढी म्हणजे आपली मूळ आपली माती. जुनी पिढी म्हणजे मूळ आपली मूळ आपली माती. ती विसरल्या तर आपण फक्त रिकाम्या भिंती. सणवार गोष्टी आणि अनुभवाची खाण. सणवार गोष्टी आणि अनुभवाची खाण. दोन वेळचं अन्न आणि आभाळा एवढं समाधान. दोन कापड्यात वर्ष काढणारी. दोन कापड्यात वर्ष काढणारी, पण माणुसकी मात्र भरभरून वाढणारी. भाकर चटणी आणि तांदळाचा वाफळता भात. भाकर चटणी आणि तांदळाचा वाफळता भात. त्या साधेपणात लपला होता सुखाचा तो घास. त्या साधेपणात लपला होता सुखाचा तो घास. चार घासात समाधान मानणारी, थोडक्यात काय तर जगायचं शिकवणारी. चार घासात समाधान मानणारी, थोडक्यात काय तर जगायचं शिकवणारी. संस्कार हे शब्दातून नव्हे वागण्यातून दिसायचे. संस्कार हे शब्दातून नव्हे वागण्यातून दिसायचे. ते न बोलता सांगायचे आणि डोळ्यातूनच शिकवायचे. नाती टिकवण्याची कला त्यांनाच ठाऊक होती. नाती टिकवण्याची कला त्यांनाच ठाऊक होती. सॉरी न म्हणताही माफी मागण्याची पद्धत खास होती. सॉरी न म्हणताही माफी मागण्याची पद्धत खास होती. वडिलांचा एकच शब्द म्हणजे शपथ असे. वडिलांचा एकच शब्द म्हणजे शपथ असे. आईच्या हातातलं अन्न म्हणजे देवाचा प्रसाद वाटे. आईच्या हातातलं अन्न म्हणजे देवाचा प्रसाद वाटे. तेव्हाची दिवाळी फटाक्यांपेक्षा फराळात होती. तेव्हाची दिवाळी फटाक्यांपेक्षा फराळात होती आणि एकमेकांच्या भेटीतच खरी श्रीमंती होती. आणि एकमेकांच्या भेटीतच खरी श्रीमंती होती. ना मोबाईल ना टीव्ही ना होता दिखावा. ना मोबाईल ना टीव्ही ना होता दिखावा. फक्त माणसाचं प्रेम आणि आपुलकीचा होता धावा. फक्त माणसाचं प्रेम आणि आपुलकीचा होता धावा. पिढ्या बदलल्या, साधनं वाढली. पिढ्या बदलल्या, साधनं वाढली, पण त्यांची माया अजूनही काळात जपली. जुन्या पिढीकडून खूप काही शिकायचं आहे. जुन्या पिढीकडून खूप काही शिकायचं आहे. फक्त थांबून ऐकून त्यांना मान्य करायचं आहे. फक्त थांबून ऐकून त्यांना मान्य करायचं आहे. म्हणून नम्रपणाने त्यांच्या पाया पडूया आणि त्यांच्या अनुभव आठवणीच्या सावलीत पुन्हा जगूया. पुन्हा सर्व सर्वांनाच बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
खूप सुंदर ग्रामीण भागावरती, ग्रामीण जीवनावरती प्रकाश टाकणारी ही सुंदर अशी कविता. आणि या कवितेच्या नंतर थोडंसं कार्यक्रमाचं वेगळं स्वरूप. यानंतर कविता सादर करण्यासाठी मी या ठिकाणी पाचारण करतो आपल्या विद्यालयाचे विज्ञान विषयाचे तज्ज्ञ शिक्षक श्रीमान बोडके सर, विज्ञान विषयाचे आणि गणित विषयाचे दोन्ही विषयाचे तज्ज्ञ शिक्षक.
प्रथम तुम्हा सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता जवळपास पंचावन्न चोपन्न वर्षापूर्वी पाठ केलेली कविता म्हणजे अभ्यासक्रमामधलीच, माझ्या मी पहिलीला असताना ती कविता तुमच्या समोर सादर करणार आहे. उठ मुला उठ मुला बघ हा अरुणोदय झाला, किलबिलती बागडती झाडावरती पक्षी किती, फुलामध्ये फळामध्ये पतंग मोजे मजा करी, झटकन उठे चटकन बसे उंच भराऱ्या घेत सुटे, शीतल हा वात पहा बघ हा अरुणोदय झाला. तर प्रातःकाळच्या वातावरणावर आता मी जी कविता म्हणलेली आहे ती प्रातःकाळ म्हणजे सकाळची पहाटेची वेळेच्या वातावरणाविषयी म्हणजे जे काय घटना घडतात त्यामध्ये नमूद केलेल्या आपल्याला दिसतात. त्यानंतर संधी मिळालीच आहे तर अजून एक कविता तुमच्या समोर सादर करतो, कारण कवी काही शांत बसत नाही. मी कवी जरी नसलो तरी गणिताच्या माणसाला कविता गायनाचा काय म्हणलंय संधी मिळाली आणि मग ती संधीचा फायदा घेण्याचा मी प्रयत्न करतोय. आभाळ वाजलं धडाड धूम, वारा सुटला सु सु सु, वीज चमकली चक चक चक, जिकडे तिकडे लक लक लक, पाऊस आला धो धो धो, पाऊस आला धो धो धो, पाणी वाहिलं सो सो सो, पाण्यात बोट सोडली रे सोडली. लहान मुलं बघा बोट सोडतात आहे की नाही, पाण्यात बोट सोडली रे सोडली, हातभर जाऊन बुडली रे बुडली, बोटीवर बसला बेडूक, तो ओरडला डरावडूक डरावडूक. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद बोडके सर. बोडके सरांकडून एक घेण्यासारखा आदर्श आहे, अभ्यास कसा करावा. एवढे वर्ष झालेले आहेत तरी सुद्धा पहिलीला पाठ केलेली कविता त्यांना आणखीनही पाठ आहे. खूप खूप धन्यवाद.